नमस्कार मित्रांनो, मी अनिल पवार आपल्यासमोर AP short फिल्म्सच्या माध्यमातून बीड रेल्वे स्टेशनचं काम किती प्रमाणात प्रगतीपथावर गेलेलं आहे हे दाखवण्यासाठी आज आलेलो आहे. तर माझ्याबरोबर पाहत चला. मित्रांनो, हे समोर दिसत आहे ते बीड रेल्वे स्टेशन. पाठीमागं मी ज्यावेळेस आपल्याला बीड रेल्वे स्टेशनबद्दल माहिती दिली त्यावेळेस इलेक्ट्रिक पोल उभा केलेले नव्हते. आज आपण पाहू शकतो 17 तारखेला 17 सप्टेंबर या दिवशी बीड रेल्वे स्टेशनचं उद्घाटन आहे. ही माहिती मी सर्वात प्रथम AP shorts फिल्म्सच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवली होती. आपण पाहू शकता इलेक्ट्रिकचं काम बीड करून नवगण राजुरीच्या दिशेने चाललेलं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो बीड करून नवगण राजुरीच्या दिशेने इलेक्ट्रिक पोलचं काम चालू आहे. हे समोरील प्रवेशद्वार आपण पाहत आहात. स्ट्रीट लाईटचे काम झालेलं आहे. रोड सिमेंट रोड बनवलेला आहे, आपल्याला समोर दिसत आहे. सुंदर असं बीड रेल्वे स्टेशन आपल्याला दिसून येत आहे. आणि हा वरती जाण्याचा रस्ता, हे विहंगम दृश्य आपल्याला समोर मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. हे पहा, आपल्याला दिसत आहे. आणि हा समोरचा रस्ता पूर्ण काम झालेलं दिसत आहे. हा.